आणि दिव्य मैदान संपन्न झालं ज्या मैदानामध्ये एकूण बावन गट झाले सात सेमी झाले आणि सात सेमी मध्ये या ठिकाणी सात गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि अच्छा या चेअरमन केसरी भाई आणि रिय मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहावरून वरून पावली गाडी ओम्या ग्रुप देगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली ओम्या ग्रुप देवा सागर साळंकी देगावकरांचा सा, ओम्या आणि त्यांच्याबरोबर सचिन शेठ कले मसवड आणि रणजित परवान खटावकरांचा सा सरजा सर्जा आणि ओमे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सचिन सचिनदादा सेलार एक्स यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित झालेला चेअरमन केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक दोन वरून पाहिजे पैलवान वेदांत विनोद चोरार ब्रह्मचैतन्य प्रसन्न महाशिरा या गाडीचा सा सहाव्या क्रमांकाला नरगाडी पडाली पैलवान वेदांत विनोद एकसड ब्रम्ह ब्रह्मचैतन्य प्रसन्न महाशिराज भैया चोरमले आणि देवा देराजकरांचा आमदार आणि त्यांच्या बरोबर पारा समीक्षा सागर शेळखे शौर्य अय्यत गोवेकर कोरेगाव रेमंत आणि अनिकेत परिवार पल्टनकरांचा छोटा सोन्या की आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील चेअरमन केसरी भाई आणि रिया मैदान आणि मैदाना या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक एक आलेली गाडी शिवशंभर अमित शेठ डोरे पुरसुंगी या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली शंभर प्रसन अमित डोरे पुरसुंगी यांचा बजरंग आणि त्यांच्या बरोबर कुमारी स्वरा बुधावली कमर खेडकरांचा मानक्या मानक्या आणि बजरंग आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आदरणीय परवान सजून सेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चेअरमन केसरी भाई आणि रिय मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून ग्रुप मारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर मनोहर भोसे बेटे सासवडकरांचा सा मल्हार आणि त्यांच्या बरोबर पळाला भैराज प्रसन्न सूर्या ग्रुप मारवाडी मारवाडीकरांचा सूर्या सूर्य आणि मल्हाराच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी शेअरमान केसरी भाई आणि रिव्ह्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी क्रमांक अमर फा सातारोर या गाडीचा तृतीय क्रमांक गाडी पळाली जोरपास अमर फार सातारोर सागर फाळके सातारोर आणि नारायण राजाराम दामसे कर्जतकरांचा आणि मास्टर ग्रुप कर्जतकरांचा घरचा साथ जॉईनर आणि कॅप्टन जॉईनर आणि कॅप्टन आजच्या मैदानातील तीन नंबरचे मनकरी आणि पलवान दादा सेलार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी चेअरमन केसरी सन दोन हजार चोवीस भाई आणि दिव्या आदत एक बैल मैदान झाला आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर आठी आणि तटीची लढत झाली पंचानी दोन वेळा त्याचं शूटिंग पाहिलं मध्ये निकाल थांबवण्यात आला पुन्हा एकदा शूटिंग पाहिलं दोन्ही मालकांना घेऊन शूटिंग पाहिलं आणि पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील दटे क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून पाल झाली तेळजाभवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अतिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि पलवान निखिल गोरपडे ढवलकरांचा सुंदर आणि त्यांच्या बरोबर पळवा रत्ता पाटील झरेकरांचा पाखर्या आणि सुंदर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी त्याने दिवस मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पहिले गाडी टिट्टो या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पार आणि रुद्रा टिट्टग्रुप स्मिथ सुमित मात्रे मात्र कुंभारखान पडा आणि एका सदा सकुंडे आरबाडीकरांचा रुद्रा आणि त्यांच्याबरोबर अजित पवार आरपळकरांचा यक्का यक्का आणि रुद्राच्या मदनातील एक नंबरचे मानकरी ठरले